शासनाच्या महसूल पंधरवाडा अंतर्गत दिनांक 1 ऑगस्ट पासून दिनांक 15 ऑगस्ट पर्यंत विविध उपक्रमाचे आयोजन केले जात आहे. रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बाळापूर तालुक्यातील बाळापूर, वाडेगाव, पारस, व्याडा, हातरुण, निंबा, उरळ या सातही मंडळात प्रत्येकी 50 अशा प्रकारे 350 झाडांची लागवड महसूल मंडळाच्या कर्मचाऱ्यांसह कृषी विभागाचे कर्मचाऱ्यांनी केली. या अंतर्गत बाळापूर मंडळातील मांडवा शेत शिवारात देखील सकाळी 50 वृक्षांची वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी करताना बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदडे, मांडवा बुद्रुकचे सरपंच भाऊराव हिवराडे, गोपाल राऊत, चंदन शिरसाट, दामोदर ढाकरे, भूमी अभिलेखचे उपअधीक्षक धनंजय सोळंके, शिरेस्तेदार सौ मीनाताई हरणे, मांडवा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक प्रल्हादराव शेजूळ यासह महसूल विभागाचे सुनील घाटोड, तलाठी भानुदास म्हस्के, तलाठी स्वाती तायडे, तलाठी संजय ताथोड, महसूल सेवक मोहन फुरुंगे, शाळेची विद्यार्थिनी कुमारी दर्शिका रौंदडे तसेच इतर महसूल कर्मचारी, भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी तसेच शेतकऱ्यांची सुद्धा उपस्थिती होती.